आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, विधानसभेपूर्वी महायुतीला खिंडार. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महायुतीचे नेते सतर्क झाले आहेत. त्यांनी आतापासूनच विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी सोडून महायुतीत सामील झालेले अनेक नेते पुन्हा परतीच्या वाटेवर आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत येण्यासाठी या नेत्यांच्या पडद्यामागे हालचाली सुरू आहेत. यातील बहुतांश नेते अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील आहेत, तर भाजपच्या काही नाराज नेत्यांनी देखील महाविकास आघाडीची कास धरण्याची तयारी दर्शवली आहे. अशातच नवी मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी नवी मुंबईत मोठा राजकीय भूकंप होणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नवी मुंबईतील एक मोठं राजकीय कुटुंब महाविकास आघाडीत सामील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील सर्वच व्यक्ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील व्यक्तींचे त्यांच्या पक्षातील नेत्यांसोबत काही दिवसापासून वाद सुरू आहेत. याच वादातून ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.